Aditya Thakre यांना मुख्यमंत्री करायचं होतं असं आश्वासन Devendra fadnavis यांनी दिलं असं उद्धव ठाकरेंनी खळबळजनक दावा केला आहे. त्यानंतर वाद आणि प्रतिवार एकमेकांवर शाब्दिक वार होऊ लागलेत. तर उद्धव ठाकरे हे जेव्हा एका मुलाखत देत होते त्या मुलाखतीत त्यांनी हे वक्तव्य केलं, त्यानंतर एकमेकांवर शाब्दिक वार होण्यास सुरुवात झाली. तर नक्की उद्धव ठाकरे काय बोलले होते त्या मुलाखतीत हे आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेऊया. तर उद्धव ठाकरे यांनी मुलाखत देताना म्हटलं की Devendra fadnavis हे दिल्लीत जाणार होते, त्यानंतर महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री होण्यासाठी Aditya Thakre यांना आश्वासन दिलं होतं असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं. तर हे वक्तव्य त्यांनी एका वर्तमानपत्राला मुलाखत देताना केलं होतं आणि ते आता सध्या सोशल मीडियावरती चांगलं व्हायरल होतं आहे. तर वक्तव्य काय केलं होतं Devendra fadnavis यांनी, काय आश्वासन दिलं होतं की सांगितलं होतं की मी दिल्लीमध्ये जायला तयार आहे आणि महाराष्ट्रासाठी मुख्यमंत्री पदासाठी Aditya Thakre यांना मी तयार करेन किंवा Aditya Thakre यांना मुख्यमंत्री बनवण्याचं आश्वासन दिलं होतं. तर बाळासाहेब ठाकरेंचं हे स्वप्न होतं की आपला शिवसैनिक मुख्यमंत्री व्हावा यासाठी आपण तयार होतो आणि हे दिलेलं आश्वासन त्यांनी पूर्ण केलं नाही म्हणून आपण तोंड कशी पडलो, तोंडावर पडलो असं उद्धव ठाकरे यांनी सांगितलं होतं. आणि बाळासाहेबांना मी वचन दिलं होतं की महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा मुख्यमंत्री होईल असं मी वचन दिलं होतं. तर यावरती अनेक तर्कवितर्के लावले जातात की आता युती होती ती युती फुटण्यासाठी नक्की काय कारणीभूत होतं, तर यावरून सर्व अर्थ अनेक लावले जातात, अनेक तर्कसुद्धा लावले जात आहेत. कारण की जी युती होती ती तोडण्याचं मुख्य कारण होतं ते अशाच पद्धतीचं काही आश्वासनं होती त्यावरतून यांची युती तुटली असं म्हटलं जात आहे. तर यावरती शिंदे गटाने तसंच Devendra fadnavis यांनी सांगितलं की उद्धव ठाकरे नेहमी आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी काम करतात, तसंच शरद पवारसुद्धा आपल्या स्वतःसाठी काम करतात, म्हणजेच आपल्या परिवारासाठी काम करतात असं त्यांनी सांगितलं. आणि उद्धव ठाकरेंचं हे सर्व चाललं होतं ते आपल्या मुलासाठी, आपल्या मुलाचं भवितव्य चांगलं व्हावं यासाठी किंवा मुख्यमंत्री किंवा त्याला पुढे पक्ष सांभाळता यावा यासाठी. आणि Devendra fadnavis यांनी हे सुद्धा मान्य केलं की मी एक आश्वासन दिलं होतं की तुमच्यानंतर तुमचा पक्ष सांभाळण्यासाठी Aditya Thakre यांना तयार करा, म्हणजे Aditya Thakre यांना जबाबदारी द्या असं सुद्धा सांगितलं होतं, असं Devendra fadnavis यांनी मान्य केलं. तर या संदर्भात संजय राऊत यांना विचारण्यात आलं तेव्हा संजय राऊत यांनी म्हटलं की हो, यांनी Devendra fadnavis यांनी आश्वासन दिलं होतं, परंतु Devendra fadnavis ही अशी व्यक्ती आहे की दिलेलं आश्वासन पूर्ण न करणारी आहे, म्हणजेच तोंड कशी पाडणारी व्यक्ती आहे असं संजय राऊतांनी टीका केली. तर आता नक्की काय असेल तर त्या दोघांनाच माहिती, त्या दोघांमध्ये चर्चा झाली, त्या दोघांनाच माहिती असेल, हे आपल्याला सुद्धा असं समजून घ्यावं लागेल. तर या व्हिडिओवरती या त्यांच्या विधानावरती तुमचं काय मत नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.